घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की ऐश्वर्याचे वडील म्हणजेच सयाजीरावांच्या गाडीत ड्रायव्हर म्हणून ऋषिकेश बसलेला असतो आणि सयाजीरावला तो खूप स्पीडने त्याच्या गाडीतून घेऊन जात असतो. ऋषिकेश आपल्या गाडीवर ड्रायव्हर म्हणून बसलेला बघून सयाजीरावला धक्का बसतो आणि स्पीड पाहून सयाजीराव खूप घाबरतात. इकडे अवंतिका आणि सौमित्र ओवीला भेटायला आलेले असतात. अवंतिका जानकी आणि ऋषिकेशचं खूप कौतुक करत असते. ऋषिकेश स्पीड वाढवून सयाजीरावकडून खरं वदवून घेण्याचा प्रयत्न करत असतो की ऋषिकेशला मारायचा प्रयत्न नक्की कोणी केलाय आणि त्याला मारण्यासाठी माणसं कुणी पाठवली होती हे जोपर्यंत सांगत नाही तोपर्यंत गाडी थांबणार नाही असं ऋषिकेश सयाजीरावला म्हणतो. जानकी सौमित्राला म्हणत असते की मी एक दिवस नक्की सगळे समोर आणील आणि सगळा परिवार नक्की एकत्र आणील आणि विचारते मी तुम्हाला कढी भात खायला देऊ का? सौमित्र भाऊक होऊन म्हणतो हे फक्त तुझ्याच लक्षात आहे वहिनी, इथेच मला फक्त होमली फील वाटतं. जानकी म्हणते माझा एक निरोप आईंना द्या, आई हॉस्पिटलमध्ये आल्या तेव्हा ओवीला भेटून नाही दिलं. ऋषिकेश जे बोलले ते मनावर घ्यायला नका सांगू. आणि हे दोघेही तिथून निघून जातात. जसं जसं इकडे स्पीड वाढत होतं तसं सयाजीराव घाबरून ऋषिकेशला बोलतात मी सगळं खरं सांगतो, हो ती माणसं मीच पाठवली होती तुला मारायला. ऋषिकेश गाडीतून खाली उतरतो आणि त्यांची कॉलर पकडून त्यांना खूप सुनावतो आणि धमकी देतो की तुम्ही माझ्या कुटुंबाला जर त्रास दिला तर तुमची चिता पेटवेल. हे ऐकून सयाजीराव खूप घाबरतात. इकडे सारंग आई आई ओरडत हॉलमध्ये येतो आणि आईला बोलतो तू कोणाचा राग कोणावर काढते, ऐश्वर्या घरासाठी एवढं करून तू त्यांना का रागवते? जानकी बहिणी सगळं करून गेली आणि आता ऐश्वर्याला सगळे बोलतात. तेवढा सौमित्र तिथे येतो आणि काय चाललंय विचारतो. तेव्हा आई म्हणते हा सारंग मला जाब विचारतोय. सारंग ऐश्वर्याची बाजू घेऊन सगळ्यांसोबत खूप भांडत असतो. इकडे जानकी ऋषिकेशची खूप वाट बघत असते. ऋषिकेश येताच ती कुठे होते वगैरे असे बरेचसे प्रश्न विचारायला सुरुवात करते. ऋषिकेश बोलतो मी सयाजीरावला धडा शिकवायला गेलो होतो, आता यापुढे त्या आपल्या वाट्याला जाणार नाही आणि आपल्या वाकड्यातही शिरणार नाही. हे ऐकून जानकी चिडते आणि बोलते हे आयुष्यभर असंच चालू राहील, कारण आता सयाजीराव चिडून पुन्हा काहीतरी करतील. आणि जानकी मनातच म्हणते की मी तुम्हा सगळ्या कुटुंबाला एकत्र आणल्याशिवाय राहणार नाही. सारंगचं एवढं सगळं बोलणं ऐकून अवंतिका टाळ्या वाजवून वा ग्रेट ऐश्वर्या, मस्त ब्रेन वॉश केला आहे सारंग भाऊजींचा असं बोलते. सौमित्र सारंगला सगळ्यात मूर्ख तू आहेस असं म्हणतो, कारण तू ओवीसोबत असलेलं एवढं वर्षांपासूनचं नातं या ऐश्वर्याच्या येण्यामुळे आणि सांगण्यामुळे विसरून गेलाय. सगळे ऐश्वर्याला दोष देत असतात तर सारंग अजून चिडत असतो. तेवढा सौमित्र म्हणतो जानकी बहिणीला मानाने घरी आणून ऐश्वर्याला घराबाहेर काढून दे. तेव्हा सारंग आणि सौमित्राची खूप मारामारी होते आणि आईला हे दोघेही मारामारीमध्ये ढकलून देतात.
आपण उद्याच्या भागात पाहणार आहोत की जानकीला न्यूजपेपरमध्ये एक जाहिरात दिसते की घरोघर जाऊन वॉशिंग पावडर विकायची आहे. तर ती पहिलीच तिच्याच म्हणजे रणदिव्यांच्या घरी जाते आणि इथून सुरुवात व्हावी असं म्हणते. ऐश्वर्या कपड्यांवर रंग टाकते आणि म्हणते हे सगळं धुवून दाखव. तर जानकी सगळे डाग काढून म्हणते हे कपड्यांवरचे डाग तर मी काढले, आता सगळ्यांच्या मनावर लागलेले डाग देखील मी लवकरच काढून टाकेल.